2-3 तास वाटाणे भिजू घालायचे. अर्धा किलो सफेद वाटाणे आहेत, हे कोमट पाण्यात भिजाय घातलेत. वाटाणे चांगले स्वच्छ धुतले, कुकरमध्ये शिट्ट्या घेऊ. 3-4 शिट्ट्या घ्यायच्या. एकदम मऊसूत असा वाटाणा शिजून निघतो. 1 चमचा मीठ घालायचं, हळदी पावडर घालायची, पाणी घालायचं. पाणी जास्त घालायचं नाही, वाटाण्याबरोबरच पाणी घालायचं. तुम्हाला बटाटा हवा असला तर बटाटा रगड्यामध्ये शिजायला घालायचा. वाटाण्याबरोबर पाणी घातले, कुकरच्या 2-4 शिट्ट्या घ्यायच्या. एकदम छानपैकी असे वाटाणे शिजून झालेत.